स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये आणि माझ्या या व्हिडिओमध्ये. तर आपण आज नवीन काहीतरी व्हिडिओ घेऊन आलोत, म्हणजे नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तसेच आपण आता छान छान रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. ते पटकन इझिली पण करता येतील आणि कमी साहित्यामध्ये होणाऱ्या रेसिपी आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सांगणार आहोत. त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या आणि कसे वाटतात व्हिडिओ खालच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हे भाजी तर तुम्ही सर्वजण ओळखतच असाल ओळखत असाल कारण हे खूप कमी प्रमाणामध्ये खूप कमी ठिकाणी भेटत असते. तर या भाजीला कोणी चिलाची भाजी तसंच कोणी घोळाची भाजी असं म्हणतं. तर सिटीसारख्या भागामध्ये न मिळणारी हे भाजी सर्वात जास्त हे खेड्यामध्ये मिळते, म्हणजे शेतकरी सर्वात जास्त प्रमाणामध्ये हे भाजी विकायला मार्केटमध्ये आणतात. तसेच ते भाजी हेल्थफुली सर्वांसाठी खूप चांगली असते, म्हणून मी हे आज तुमच्यासाठी भाजीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हे भाजी आणलं तेव्हा मी त्याला स्वच्छ निवडून वगैरे घेतलं आणि एक डब्यामध्ये ठेवून त्याला मी स्वच्छ निवडून फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं. कारण सकाळच्या टायमिंगला पटकन अशा भाज्या निवडायला म्हटलं तर वेळ जातो आणि आपल्याला भाजी करायला वेळ जातो. तसंच सकाळी आपल्याला टिफिन वगैरे देण्याची घाई असते तेव्हा त्या ऐन वेळेला होत नाहीत. तर स्वच्छ निवडून ठेवलेली भाजी मी डब्यामधून काढून घेतली आणि आता इकडे ठेवलेली आहे मी कढई गरम करण्यासाठी. तर कढई छान अशी इकडे गरम होत आहे तोपर्यंतच मी इकडे एक कांदा कट करून घेतलेला आहे. जेवढा जास्त कांदा या भाजीला घालाल तेवढी जास्त टेस्ट येते असं म्हणतात, पण मी इकडे एकच कांदा बारीक कट करून घेतलेला होता. हवं तर तुम्ही बारीक घेऊ शकतो किंवा उभा कट करून घेऊ शकतो. तर डब्यामधली भाजी मी एका ताटामध्ये काढून घेतली आणि त्याला थोडंसं बारीक असं कट करून घ्यावं म्हटलं, पण मला वाटलं कट करून घेण्यापेक्षा हातानेच थोडंसं त्याला मोठाड असं तोडून घ्यावं. तर इकडे कढई ठेवली, ते छान अशी गरम झाली. जितपट मला तेल लागणार होतं या भाजीसाठी मी घेतलेलं होतं. तर तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरे आणि मोहरी एकत्रच ॲड करून दिली. तर जिरे आणि मोहरी याच्यामध्ये छान अशी तडतडली.
तर जे मी इकडे कांदा कट करून घेतलेला होता ना एक मोठा, ते याच्यामध्ये मी टाकून दिलेला आहे. तर छान असा आपल्याला त्या लालसर फ्राय होईपर्यंत कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतून घेतोय तोपर्यंतच मी इकडे सर्व भाजी मोकळी करून घेतली आणि त्याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं. कुठलेही पालेभाज्या करते वेळेस अगोदर स्वच्छ धुवून घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपण मार्केटहून वगैरे आणतो किंवा शेतीतून पण आणलेले असतात तर त्यावरती धूळ माती वगैरे लागलेली असते, त्यामुळं कुठल्याही भाज्या धुवून करायच्या असतात. तर इकडे मी भाजी सगळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. निवडायला हे भाजी थोडंसं अवघड जाते, जर यामध्ये दुसरी कुठली भाजी ॲड झाली असेल किंवा काही पालापाचोळा शेतामधला ॲड झाला असेल तर त्यामुळे याला ना थोडंसं स्वच्छ करायला जास्त वेळ लागतो, पण टेस्टसाठी खूप भन्नाट आणि खूप छान अशी हे भाजी आहे बरं का. म्हणतात ना, ज्या गोष्टीसाठी तुम्ही जास्त मेहनत घ्याल त्याच गोष्टीचं तुम्हाला जास्त फळ मिळत असतं. तर अशा पद्धतीने इकडे भाजी सर्व स्वच्छ धुवून झालेली आहे. मग काय, इकडे आपल्याला जितकं तिखट लागणार आहे तितकं आपल्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर थोडंसं लाल तिखट, थोडासा मी इकडे मसाला ॲड केलेला आहे, थोडंसं गरम मसाला ॲड करू शकतो किंवा काळं तिखट ते ॲड करू शकतो, आणि इकडे हळद. फक्त मीठ मिरची जरी या भाजीसाठी असेल आणि नॉर्मली कुठला मसाला असेल तर एक नंबर अशी भन्नाट टेस्ट देते ही भाजी. तर हे सर्व मी इकडे आता छान असं मिक्स करून घेत आहे. इथे तुम्ही या ठिकाणी मीठसुद्धा लगेच ॲड करू शकतो, पण मी अगोदर हे सगळी भाजी याच्यामध्ये मिक्स करून घेतली आणि त्यानंतर मी वरून मीठ टाकून दिलेलं आहे, कारण हे पालेभाज्या असतात ना त्याला वरतून मीठ टाकलं तितकी जास्त टेस्ट येते आणि सर्व मीठ आहे ना व्यवस्थित मिक्स होतं. त्यामुळे आता मी इथे मीठ टाकून घेते आणि सर्व भाजी छान अशी मिक्स करून घेते. तर चम्मचच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक नंबर अशी आपली ही भाजी रेडी होणार आहे. हवं तर तुम्ही कडक रोटीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा हे खाऊ शकतो किंवा नॉर्मली साधा राईससोबत सुद्धा एक नंबर आणि भन्नाट अशी टेस्ट ह्या भाजीची लागत असते. तसंच ते माझी भाजी आता फेवरेट बनलीच आहे, पण राजची सुद्धा खूप फेवरेट बनलेली आहे. तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा हे भाजी देऊ शकतो सकाळी.
तर छान असं मी इकडे मिक्स करून घेतलेलं आहे. दोन मिनटासाठी मी याच्यावरती झाकण ठेवून दिलेलं होतं. यामध्ये कुठलंच पाणी वगैरे ॲड करायची गरज नाही आहे, याला ऑलरेडी अगोदरच पाणी सुटतं. तर झाकण काढून घेतल्यानंतर शेंगाचं कूट आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. हवं नाही आवडत असेल तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकतो. तर शेंगाचं कूट ॲड करून झाल्यानंतर मी त्याला मस्त चम्मचने मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून दिलं. तर अशी आपली एकदम हेल्थफुली हेल्दी हे भाजी रेडी झालेली आहे. गरम गरम चपातीसोबत तर आणखीन छान लागते. तर तुम्हाला हे भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. नक्की येईल मी नवीन व्हिडिओ घेऊन.